हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचा आज आपण भाग 45 ऐकणार आहोत. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग 45. तो तिच्या चेहऱ्याकडे गालात हसत पाहत होता. तिचे ते काळेभोर डोळे जे सध्या घाबरून घट्ट बंद केलेले होते, त्यावरची ती दाट पापण्यांची झालर सुरेख वाटत होती. तिच्या नाजूक कपाळावर हलकीशी अढी पडली होती आणि तिचे बिचारी गुलाबी ओठ तिने दातात घट्ट पकडले होते. त्याला तर त्यांची कीवच आली. त्याने उगारलेला हात तसाच खाली घेतला आणि आता तिच्यावर झुकत त्याने अलगद तिच्या गालावर ओठ टेकवले आणि इकडे गालावर मऊशार आणि ओलसर स्पर्श होताच तिने खाडकन डोळे उघडले तर त्याचा चेहरा काहीच अंतरावर होता. त्याला आपल्या एवढं जवळ पाहून तिच्या तर काळजाचा ठोकाच चुकला. तिने जिथे त्याने किस केलं तिथे हात लावला तसा तो गालात मिश्किलपणे हसला आणि त्याचं ते हसणं पाहून तिने लगेच लाजून नजर झुकवली. एवढं बस की अजून एकदा मारू? तो तिच्या बंद पापण्यांकडे पाहत हळूवार तिच्या कानात म्हणाला. त्याचे गरम श्वास तिच्या मानेवर कानावर पडताच तिच्या अंगावर सरसरून काटा आला. तिने लगेच मान तिरपी करत खांदा चोरून घेतला. बायको, काय विचारलं मी? तो परत एकदा हळुवारपणे म्हणाला. तिला आता सगळंच असह्य झालं होतं. तो मुद्दामहून तिला चिडवत होता हे तिला समजत होतं आणि म्हणूनच आता तिने लटक्या रागात त्याच्याकडे पाहिलं. मला नाही माहीत, ती नाक मुरडत म्हणाली आणि जागेवरून उठून जाऊ लागली. पण नेहमीप्रमाणे त्याने लगेच तिचं मनगट पकडलं आणि तिला काही कळायच्या आत हाताला हिसका देत स्वतःकडे ओढलं. तशी ती त्याच्या मांडीवर येऊन पडली. तिने काही हालचाल करण्याआधीच त्याने दोन्ही हातांचा विळखा तिच्या भोवती घालत तिला आपल्या मिठीत कैद केलं. शौर्य, काय करतोयस? सोड ना, कोणीतरी येईल, ती त्याच्या छातीवर दाब देत म्हणाली. खरंच सोडू? त्याने तिला अजून जवळ ओढत विचारलं. सोड, ती हळुवार म्हणाली. पण आता शब्दातला जोर कमी झाला होता, कारण आता तिलाही त्याचा स्पर्श, त्याचं असं हक्काने जवळ घेणं, सगळं काही हवं हवंसं वाटत होतं.
एकदा माझ्याकडे बघून बोल, मग लगेच सोडतो. त्याने अलगद त्याच्या बोटांनी तिची हनुवटी वर केली. तिचे डोळे अजूनही बंदच होते. बायको, बघ ना माझ्याकडे, तो एकदम मॅग्नेटिक आवाजात म्हणाला आणि तिने अलगद नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं तर तो एकटक तिलाच पाहत होता. एक प्रकारची ओढ होती त्याच्या नजरेत. तिचं मन लगेच भरून आलं आणि तिने आगतिक होऊन त्याच्या गळ्यात दोन्ही हात गुंफले आणि घट्ट मिठी मारली. तिच्या ह्या अनपेक्षित कृतीने तो भारावून गेला आणि त्यानेही तिच्या भोवतीची मिठी आणखी घट्ट केली. दोघेही डोळे बंद करून एकमेकांची मिठी अनुभवत होते. आज तिच्या मिठीत त्याला एक प्रकारची वेगळीच फिलिंग येत होती. त्याने आता असह्य होऊन तिला खाली बेडवर झोपवलं. पाठीला मऊ गादीचा स्पर्श होताच तिने डोळे उघडले तर तो तिच्याकडे अनामिष नेत्रांनी पाहत होता. त्याच्या नजरेत असलेले भाव तिला समजले होते. आज तिलाही त्याची तेवढीच ओढ जाणवत होती. तिचे त्याच्या गळ्यात असलेले हात आणखी घट्ट झाले. तिने एक हात त्याच्या मानेत घालून त्याचा चेहरा स्वतःकडे ओढला आणि त्याला काही कळायच्या आत त्याच्या ओठांना ताब्यात घेतलं. ती हळुवारपणे त्याला किस करत होती. तिच्या या कृतीने आधी तर तो पूर्ण शॉक झाला होता, पण नंतर तिच्या स्पर्शात तो सुद्धा विरघळून गेला. आता तोही तिला प्रतिसाद देऊ लागला. दोघेही एकमेकात पूर्ण अडकले होते. दोघांचेही श्वास अडकत होते, पण मन मात्र भरत नव्हतं. अशातच तिने त्याचा ओठ चावला आणि तो कळवळून बाजूला झाला. आह! त्याने गोंधळून तिच्याकडे पाहिलं. तिने सुद्धा गडबडून डोळे उघडले आणि त्याच्याकडे पाहिलं तर त्याच्या खालच्या ओठामधून थोडंसं रक्त येत होतं आणि ते पाहून ती घाबरलीच आणि पटकन उठून बसली. सॉरी, मी ते मुद्दाम नाही केलं, चुकून झालं. मला जास्त अनुभव नाही ना, ते फर्स्ट टाईम किस केलं मी, खरंच सॉरी. ती एवढंसं तोंड करून थोडीशी घाबरून म्हणाली. मग तुला काय म्हणायचंय, मला रोज किस करण्याचा अनुभव आहे का? तो बारीक डोळे करून तिच्याकडे पाहत म्हणाला आणि तिने गडबडून नकारार्थी मान हलवली. तसं नाही, पण याआधी तुम्ही दोनदा मला किस केला होता ना स्वतःहून, ती नजर झुकवत हळूच म्हणाली. आपण त्याच्या ओठांना चावलो याचं तिला खूप जास्त वाईट वाटत होतं. हो, मग किस केला होता, असं चावलं नव्हतं तुला, तो एक भुवई उंचावत म्हणाला.
हो, पहिल्या वेळी माझा हा खालचा ओठ चावला होता तुम्ही, आठवतंय मला. ती तिच्या खालच्या ओठाला हात लावत म्हणाली. मग दुखलं होतं का? तो हळुवारपणे म्हणाला. नाही, उलट खूप आवडलं होतं. तो बोलल्यानंतर ती पटकन बोलून गेली. पण आता आपण काय बोलून गेलो हे समजताच तिने मात्र जीभ चावली आणि हळूच त्याच्याकडे पाहिलं. तिचा तो गोंधळलेला चेहरा पाहून मात्र त्याला आता कंट्रोलच झालं नाही आणि तो खळखळून हसू लागला. ती मात्र त्याचं ते हसणं पाहून गोंधळून त्याच्याकडे पाहत होती. तिला समजतच नव्हतं काही. पण नंतर जेव्हा तिला समजलं तो तिची मज्जा घेतोय, तेव्हा मात्र तिने लटक्या रागात त्याच्या छातीवर मारायला सुरुवात केली. तो अजूनही हसत होता. दुष्ट सडू खडूस शौर्य कुठला, मुद्दाम मला त्रास देत होतास ना? ती जोरजोरात श्वास घेत त्याला मारत होती. अगं हो हो बायको, मरेल मी, तो हसता हसता बोलून गेला आणि तिने मात्र आता भयंकर रागात त्याच्याकडे पाहिलं. सॉरी, तो त्याचे दोन्ही काड पकडून म्हणाला आणि त्याच्या त्या कृतीवर तिने हसतच त्याला मिठी मारली. त्याने सुद्धा समाधानाने तिला आपल्या मिठीत कैद करून घेतलं. कितीतरी वेळ दोघेही तसेच मिठीत होते. बायको, एक खरं सांगू का? त्याने हळुवारपणे विचारलं. सांग. तिने त्याच्या मिठीतूनच हुंकार भरला. ते तुझं किसिंग स्किल खरंच भारी आहे हा, आवडलं मला. मी तर इम्प्रेस झालो, तो हळुवारपणे म्हणाला आणि त्याचं बोलणं ऐकून ती मात्र आता लाजून चूरचूर झाली. चूप, निर्लज्ज कुठला. तिने त्याच्या छातीवर चापट मारली आणि त्याच्या कॉलरखाली स्वतःचा चेहरा लपवून घेतला आणि तिचा तो लाजणारा चेहरा पाहून तो परत एकदा खळखळून हसला. आता दोघांमध्ये असलेले सगळे गैरसमज दूर झाले होते. मनावर असलेलं मळप सुद्धा दूर झालं होतं. मन अगदी स्वच्छ झालं होतं. एकमेकांच्या स्पर्शातून वाटणाऱ्या ओढीतून त्या दोघांनाही जाणवत होतं, दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले आहेत. पडले काय, अखंड बुडाले आहेत. आता फक्त दोघांच्याही ओठावर येणं बाकी होतं. नाहीतर ते कधीच मनाने आणि आता हळूहळू तनाने सुद्धा एक होऊ लागले होते.
रात्री उशिराने दोघेही कधीतरी झोपी गेले. दुसरा दिवस उजाडला. आजची तिची सकाळ थोडीशी लवकरच झाली होती. तो मात्र आज किती दिवसानंतर निवांत झोपला होता. तिने मस्त हात पसरवून आळोखे पिळोखे दिले आणि बेडवरून उठून बसली. तिची नजर समोर बेडवर गेली तर तो बेडवर पालथा झोपलेला होता आणि त्यातही शर्टलेस. त्याला तसं उघडं पाहून तिचे गाल लगेच गुलाबी झाले आणि पोटात गोळासुद्धा दाटून आला. तिला काल रात्रीचं सगळं आठवलं आणि ते आठवून आता ती स्वतःशीच लाजली. शी नंदू, किती निर्लज्ज आहेस तू. काल रात्री असं कसं स्वतःहून किस केलास तू त्याला? आता काय विचार करत असेल तो तुझ्याबद्दल? तिचं मन तिला शिव्या घालत होतं. पण मग मी तरी काय करू? तो असा इतक्या जवळ होता, त्यात सगळ्या भावना अशा एकत्र दाटून आल्या होत्या. माझं मला समजलं नाही मी कधी त्याच्याकडे ओढली गेले. आत्ताही कसला क्यूट दिसतोय हा. ती दोन्ही हात स्वतःच्या गालाला लावून एकटक त्याच्याकडे पाहत होती, त्याचं निरीक्षण करत होती. त्याला कितीही पाहिलं तरी तिचं मन मात्र भरतच नव्हतं. देवाने अगदी परफेक्ट बनवलं होतं त्याला. परफेक्ट बॉडी, दिसायलाही एखाद्या साऊथ हिरोला मागे टाकेल एवढा हँडसम होता तो. चालताना बोलताना एक रुबाब होता त्याचा, जो त्याला सगळ्यांपासून वेगळा बनवत होता आणि समोरच्याला त्याच्याकडे आकर्षित केल्याशिवाय राहत नव्हता किंवा त्याच्याकडे आकर्षित करायला भाग पाडत होता. ती अजूनही त्याच्याकडे एकटक पाहत होती. आत्तासुद्धा तो झोपेत एखाद्या निरागस बाळासारखा गोड दिसत होता. त्याचे काळे दाट आणि हलके कर्ली केस त्याच्या कपाळावर आले होते. त्याचे करारी पण तेवढेच भेदक असलेले आकर्षक डोळे खूप जास्त आकर्षक दिसत होते, पण सध्या ते बंद होते. थोड्याशा गुलाबीसर ओठांवर मंद हसू खेळत होतं. त्यावरूनच तिने अंदाज लावला, कदाचित कुठलं तरी गोड स्वप्न पाहत असावा तो.
माझं स्वप्न पाहत असेल का तो? त्याच्याकडे पाहून तिच्या मनात विचार आला आणि त्या विचारासरशी ती गालात हसली. तिने स्वतःच्याच डोक्यावर एक टपली मारली. कितीही पाहिलं तरी तिचं आज मन काही भरत नव्हतं. पण तिने कसं तरी सावरलं मनाला. मनाला आवर घालत ती बेडवरून उठली. जाता जाता परत एकदा तिने पाठीमागे वळून त्याच्याकडे पाहिलं आणि मग मात्र लगेच वॉशरूममध्ये पळाली. काहीच वेळात ती अंघोळ करून बाहेर आली. आज तिने पिस्ता कलरची छान प्लेन साडी घातली होती, ज्यावर डिझायनर ब्लाऊज होता. तो पिस्ता कलर तिच्या मूळच्या गोऱ्या रंगाला भलताच खुलून दिसत होता. तिने एकदा त्याच्याकडे पाहिलं तर तो अजूनही तसाच झोपलेला होता. तेवढ्यात तिच्या खुरापती डोक्यात एक आयडिया आली आणि ती गालातच खुनशीपणे हसली. तिने आज केस धुतले होते, जे तिने सुकवण्यासाठी टॉवेलमध्ये गुंडाळलेले होते. तिने मुद्दाम त्याच्यापासून थोडं अंतर ठेवून केस झाडायला सुरुवात केली. ती जसजसे केस झाडत होती तसतसे पाण्याचे तुषार त्याच्या चेहऱ्यावर पडत होते आणि ती पटकन चेहरा फिरवून घेत होती आणि हळूच परत एकदा त्याच्याकडे पाहत होती, पण त्याची मात्र काहीच हालचाल होत नव्हती. तिने परत एकदा केस झाडले, पण परतही तसंच. तिने मागे वळून पाहिलं तर तो अजूनही झोपलेलाच होता. ती थोडीशी अजून त्याच्याजवळ गेली आणि तिने परत एकदा केस झाडले. परत एकदा पाण्याचे तुषार त्याच्या चेहऱ्यावर उडाले, पण परत तेच, त्याची काहीच हालचाल नाही. आता मात्र ती पुरती वैतागली. हा खडूस मागच्या जन्मी काही कुंभकर्ण होता की काय? एवढं पाणी उडवते आहे, उठायलाच तयार नाही. ती स्वतःशीच मनात म्हणाली आणि आता त्याच्या अगदी जवळ गेली. तिने परत एकदा केस झाडले आणि बाजूला होणार दुसऱ्या क्षणी तिला तिच्या हाताला ओढ जाणवली. तिला काही रिॲक्ट करण्याच्या आधीच ती त्याच्या छातीवर जाऊन आदळली होती. तिने तर घाबरून डोळेच बंद करून घेतले. हातात असलेला टॉवेल तर कधीच गळून पडला होता. हृदय खूप जास्त फास्ट झालं होतं. तिने धडधडत्या हृदयानेच डोळे उघडले तर अगदी समोर त्याचा चेहरा दिसत होता आणि तिला तिच्या भोवती त्याच्या हातांचा विळखा जाणवत होता.
तिच्या उघड्या कमरेवर त्याचा स्पर्श होताच तिने गडबडून उठण्याचा प्रयत्न केला, कारण एक सळसळती वीज तिच्या शरीरातून आरपार वाहून गेली होती. पण त्याची पकड मात्र मजबूत होती, त्यामुळे तिला किंचितसुद्धा हलता येत नव्हतं. झोपेत माझा फायदा घेत होतीस का? कालच्या किसनंतर बरंच धाडस वाढलं आहे हा तुझं. तो तिच्या चेहऱ्यावर आलेले केस मागे सारत आणि बारीक डोळे करून तिच्याकडे पाहत म्हणाला. आणि त्याचं ते बोलणं ऐकून तिचे तर डोळेच विस्फारले आणि चेहरा तो तर पाहण्यासारखा झाला. काहीही, मी का फायदा घेऊ तुझा? ती कपाळावर आठ्या आणत लटक्या रागात म्हणाली. घेतला तरी माझी काहीच हरकत नाही, आवडेल मला. तो तिला हलका डोळा मारत आणि गालात खट्याळपणे हसत म्हणाला आणि तिचे डोळे परत एकदा मोठे झाले. निर्लज्ज कुठला, हो बाजूला आणि सोड मला. तिने आता त्याला पूर्ण जोर लावून बाजूला केलं आणि पटकन उठून उभी राहिली. तिने तिची अस्ताव्यस्त झालेली साडी व्यवस्थित केली. केससुद्धा अस्ताव्यस्त झाले होते, ते खांद्यावरून एका साईडला घेतले. तो एकटक तिलाच पाहत होता. बायको, आज कोणाला मारायचा विचार आहे की काय? आज चक्क साडी अँड ऑल. तो खालून वर तिला निहाळत म्हणाला. साडी तर तिने या आधीसुद्धा कितीतरी वेळा घातली होती, पण आज तिच्यात काहीतरी स्पेशल वाटत होतं त्याला. तिचा चेहरा जास्तच उजळल्यासारखा वाटत होता. चेहऱ्यावर एक तेज जाणवत होतं. त्याचं बोलणं ऐकून ती थोडीशी गडबडली. चुप बस, काहीही बोलतो. मंदिरात जायचं आहे आज मला, म्हणून घातली आहे साडी. आणि तेही तू घेऊन जाणार आहेस, समजलं? ती दोन्ही हात कमरेवर ठेवून भुवया जुळवत म्हणाली आणि इकडे त्याच्या भुवया मात्र उंचावल्या. आणि हे कधी ठरलं? तो बेडवरून व्यवस्थित उठून बसत म्हणाला. मी ठरवलं म्हणजे ठरलं. जा बरं आता पटकन आंघोळ करून ये, उशीर होतोय. त्याला असं बिना शर्टचं पाहायला तिला एकतर कसं तरी वाटत होतं, त्यामुळे ती बोलताना सारखी नजर चोरत होती. त्याला ते लगेच समजलं. तसा तो बेडवरून उठला आणि तिच्या दिशेने एक एक पाऊल टाकत जाऊ लागला. त्याला असं आपल्याकडे येताना पाहून तिची मात्र धडधड प्रचंड प्रमाणे वाढली. तो अगदी जवळ आला आणि त्याची ती भारदस्त छाती तिच्या नजरेस पडली आणि तसा तिने एक आवंढा गिळला.
त्याने एक हात तिच्या दिशेने नेला तसं तिने लगेच घाबरून डोळे बंद करून घेतले. काय? टॉवेल घेत होतो. त्याने तिच्या मागे असलेल्या कपाटातून टॉवेल बाहेर काढला आणि तिने खाडकन डोळे उघडले. त्याच्या हातात टॉवेल पाहून तिला आपण काय विचार करत होतो याची जरा लाजच वाटली. तिने मनातच जीभ चावली. मी ते असंच, ती उगाच केस कानामागे सारत इकडे तिकडे पाहत गोंधळून म्हणाली. बायको, तुझी नियत मला चांगली वाटत नाहीये हा. काय काय चालतं तुझ्या मनात? तो मुद्दामहून तिला चिडवत म्हणाला. आणि आता त्याचं बोलणं ऐकून तिला तर कुठे चेहरा लपवू असं झालं. तिने त्याला धक्का दिला आणि आता त्याच्याकडे न पाहताच सरळ रूमबाहेर धूम ठोकली. तिची ती धांदल पाहून तो मात्र आता खळखळून हसू लागला. कितीतरी वेळ तो तसाच हसत होता, कारण आता कुठे ती त्याच्यासोबत खुलून वागू लागली होती, हसू लागली होती, स्वतःहून पुढाकार घेत होती. ती नक्कीच त्या दोघांच्या नात्याचा पॉझिटिव्ह विचार करत आहे याची त्याला आता पक्की खात्री पटत चालली होती. आणि त्यालासुद्धा तिच्याविषयी असलेल्या फिलिंग्सची जाणीव होत चालली होती. त्यामुळे तो खूप जास्त खुश झाला होता. आणि त्याच आनंदात आणि तिच्या विचारात तो अंघोळ करण्यासाठी वॉशरूममध्ये निघून गेला. पुढच्या एक तासात दोघेही तयार होऊन गणपती बाप्पाच्या मंदिरात आले होते. दोघांनीही मनोभावे बाप्पाचं दर्शन घेतलं. तिने आणलेला प्रसाद पुजारी काकांकडे दिला आणि परत एकदा हात जोडून आणि डोळे मिटून उभी राहिली. तो सुद्धा तिच्या शेजारीच उभा होता. गणपती बाप्पा, दोघांची जोडी जन्मोजन्मीसाठी अशीच ठेवो. सौभाग्यवती भव, सदा खुश रहा. पुजारी काकांनी दोघांच्याही डोक्यावर हात ठेवत मनापासून आशीर्वाद दिला. तसे दोघेसुद्धा एकमेकांकडे पाहत गालात हसले. त्याने तिच्याकडे पाहिलं तर आता ती डोळे बंद करून शांत उभी होती. जणू काही देवाकडे काहीतरी साकडं घालत होती. बाप्पा, तुझ्या मर्जीशिवाय या सृष्टीतील साधं पानसुद्धा हलत नाही.
शौर्यला माझ्या आयुष्यात पाठवून त्याच्याशी लग्नगाठ बांधणं यातसुद्धा तुझीच काहीतरी मर्जी असणार, मला माहीत आहे. आत्तापर्यंत मी ज्याला चुकीचं समजत आले, खरं तर त्याची काहीच चूक नव्हती. तो तर नेहमी माझा रक्षक बनून, माझी ढाल बनून माझ्यासोबत खंबीरपणे उभा होता आणि मी मूर्ख त्यालाच नीट ओळखू शकले नाही. पण आत्ता माझे डोळे उघडले आहे. मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. आत्ता मी परत एकदा तीच चूक करणार नाही. त्याच्या आणि माझ्या ह्या नात्याची नवीन सुरुवात व्हावी असं त्याला वाटतं, तर मी सुद्धा तयार आहे या नात्याची पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करायला. फक्त तू कायम माझ्यासोबत राहा आणि इथून पुढे माझ्या आयुष्यात जे काही करशील ते चांगलंच कर. नंदिनी डोळे मिटून देवाजवळ आपलं मन मोकळं करत होती. तो अजूनही एकटक तिच्याकडे पाहत होता. तिची प्रार्थना झाली तसे तिने डोळे उघडले आणि शेजारी उभ्या असलेल्या त्याच्याकडे पाहिलं. ती त्याच्याकडे पाहून मंद गालात हसली आणि तिच्या डोळ्यात असलेली चमक त्याला विचार करायला भाग पाडत होती. नक्की काय चाललंय हिच्या मनात त्याला काहीच कळत नव्हतं. त्याला काही अंदाज येत नव्हता. तुला काहीतरी सांगायचं होतं, ती त्याच्या डोळ्यात आरपार पाहत म्हणाली आणि तो थोडासा सावरून उभा राहिला. काय सांगायचं आहे, बोल पटकन, तो तिच्या नजरेत पाहत थोडा अधीरतेनेच म्हणाला. ती गालात हसली. माझीही इच्छा आहे आपण आपल्या नात्याची पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करावी. मागचं जे झालं ते सगळं विसरून आयुष्यात पुढे जावं तुझ्यासोबत, ती म्हणाली आणि तो स्तब्ध झाला. त्याचा त्याच्या कानावर विश्वासच बसत नव्हता. हे स्वप्न की भास त्याला समजत नव्हतं. ती खरंच या नात्याला दुसरा चान्स द्यायला तयार झाली होती. तो अजूनही थक्क होऊन तिच्याकडे पाहत होता. तू खरंच बोलत आहेस ना, म्हणजे मनापासून? त्याने परत एकदा खात्री करण्यासाठी तिला विचारलं आणि त्याचं बोलणं ऐकून ती परत एकदा गालात हसली.
हो, मी खरं बोलत आहे, अगदी खरं. देऊयात ना आपल्या नात्याला एक संधी. ती त्याच्या नजरेत पाहत थोडीशी भावूक होऊन म्हणाली. तिचे डोळेसुद्धा थोडेसे पाणावले होते. तिच्या तोंडून परत एकदा तेच बोलणं ऐकून त्याने आनंदानेच होकारार्थी मान हलवली. त्याला तर आत्ता इथे तिला घट्ट मिठी मारून गोल गोल फिरवावंसं वाटत होतं. पण ते दोघेही आत्ता मंदिरात होते, त्याला त्याची जाणीव होती. त्यामुळे सध्या तरी त्याने कशाबशा स्वतःच्या भावना कंट्रोल केल्या होत्या. दोघेही अजूनही एकमेकांकडेच पाहत होते आणि त्याचवेळी मंदिरात आरती सुरू झाली आणि दोघेही भानावर आले. दोघेही आता आरतीमध्ये तल्लीन झाले. आज दोघांच्याही चेहऱ्यावर एक समाधान होतं, मनात आनंद होता. समोर बाप्पाही त्यांना हसून पाहत होते. कदाचित बाप्पाच्या सुद्धा मनात हेच होतं. कथेचा हा भाग इथे संपतो. कथा जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि इतर ठिकाणी शेअर करायला विसरू नका. ज्यांनी अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात कथेच्या पुढच्या भागात.